Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
भारत बंद, भारत बंद, भारत बंद. 1 जुलै 2025 ला भारत बंद, भारत बंद, भारत बंद. भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा द्वारा 1 जुलै 2025 ला भारत बंद, भारत बंद. भारत बंद यासाठी EVM machine ही सर्व समस्यांचे मूळ कारण आहे, ते बंद करण्यात यावे ह्यासाठी. केंद्र सरकारद्वारा ओबीसींची जाती आधारित जनगणना न करण्याचे धोरण याच्या विरोधात भारत बंद. अमित शहाद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या अपमानजनक टिप्पणीबाबत भारत बंद, भारत बंद. तसेच बौद्ध गया महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी भारत बंद, भारत बंद. वक्फ संशोधन विधेयक 2025 संविधानाच्या मूळ सिद्धांताच्या विरोधात आहे, यासाठी भारत बंद. प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र खाऊजा धोरणांतर्गत रायगडमध्ये सुद्धा SEZ, mega city, MIDC, CIDCO, Naina, CMZ, STZ अशा विविध प्रकल्पाच्या आणि विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावाने भांडवलदारांना विकून इथल्या भूमिपुत्रांना देशोधडीला लावण्याचे काम त्यांच्याच आमदार खासदारांच्या संमतीने करण्यात येत आहे. याच्या विरोधात गावठाण व गावठाण बाहेरील घरांची जमीन सुरक्षित करण्यासाठी प्रॉपर्टी कार्ड लागू न करता नगर विकासाच्या नावाखाली पितृगावाला झोपडपट्टी घोषित करून क्लस्टर योजना लागू करून तसेच गाव संकल्प नष्ट करून आणि त्या जमिनी हडपून भांडवलदारांच्या नावावर करून दिल्या जात आहे. वन विभागाची जमीन विकास, पर्यावरण आणि प्राणी संरक्षणाच्या नावाखाली SC, ST, OBC यांना वन विभागाच्या जमिनीतून हद्दपार करून त्यांना भूमिहीन करण्याचे काम सरकारने सुरू केले आहे. शिक्षण क्लस्टर योजना, जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करून क्लस्टर योजना लागू करून 10 किलोमीटर परिसरातल्या सर्व सरकारी शाळा बंद करून एकच शाळा बनविण्यात येईल आणि ती चालवण्यासाठी भांडवलदारांच्या ताब्यात देण्यात येईल. त्यामुळे खेड्यापाड्यातील आणि दुर्गम भागातील मुले शिक्षणापासून वंचित होणार आहे.
प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांची घरपट्टी. या अंतर्गत प्रकल्प भूमिपुत्रांना ग्रामपंचायतीच्या दराने घरपट्टी आकारण्यात यावी, कारण त्यांनी देशाच्या विकासासाठी त्यांची जमीन सरकारने हस्तगत केली आहे, त्यामुळे त्यांना करात सवलत मिळावी. त्याचबरोबर सिडको आणि महानगरपालिका असा दुहेरी टॅक्स आकारण्यात आला आहे, तो रद्द करून एकच ऑथॉरिटी कडून टॅक्स आकारण्यात यावा. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, या विमानतळाला रायगडचे भूमिपुत्र आणि इथल्या भूमिपुत्रांचे प्रेरणास्थान असलेल्या आणि 12.5% योजनेअंतर्गत भूमिपुत्रांना जमिनी मिळवून देणारे लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव देण्यात यावे. या सर्व मुद्द्यांना घेऊन आम्ही संपूर्ण देशात भारत बंद करीत आहोत. त्यासाठी सर्व नागरिकांना आवाहन करीत आहोत, भारतातील तमाम SC, ST, OBC आणि धर्म परिवर्तित अल्पसंख्याक वर्गातील शेतकरी, विद्यार्थी, कामगार, माता भगिनी आणि बांधवांना विनंती आहे की आपल्या समस्या संपुष्टात आणायच्या असतील तर मोठ्या संख्येने या भारत बंद मध्ये तनमनधनाने सामील व्हा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.